संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मन विचलित करणारे फोटोज व्हायरल झाल्यानंतर आज मंत्री धनंजय मुंडे हे राजीनामा देणार हे जवळपास फिक्स झालेलं आहे. सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करतानाचे काल संपूर्ण जे फोटोज आहेत ते माध्यमांवरती व्हायरल झाले. फोटो व्हायरल झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. ज्या क्रूरतेनं नीचपणाचा कळस गाठून जे फोटोज मारेकऱ्यांनी, हत्याऱ्यांनी ज्या पद्धतीने ते व्हायरल केले, ज्या निर्घृण पद्धतीने त्यांची हत्या झाली, त्या सर्व प्रकरणानंतर जर आपण पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची एक लाट जी आहे ती निर्माण झालेली आहे. आणि त्यानंतर मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरत होती आणि त्यामुळेच आज मंत्री राजीनामा देणार आहेत हे फिक्स झालंय. पण केवळ राजीनाम्यानं हा प्रश्न सुटणार नाहीये. या संपूर्ण प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांना सह आरोपी करावं आणि त्यांच्यावर सुद्धा खुनाचा प्रयत्न, खुनाचा गुन्हा हा दाखल करावा अशी मागणी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी केलेली आहे. काय आहे त्या मागणीमागचं तथ्य आणि खरंच मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर 302 अर्थात खुनाचा गुन्हा हा दाखल केला जाऊ शकतो का, पाहू त्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत, तुम्ही पाहताय महाराष्ट्र भूमी. सर्वात आधी सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आतापर्यंत मुख्य आरोपी करण्यात आलेला आहे वाल्मिक कराड याला. आता वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे जे संबंध आहे ते केवळ कार्यकर्ता आणि नेत्याचे संबंध नाही आहेत. म्हणजे एखादा कुठला तरी कार्यकर्त्याचा एखाद्या नेत्यासोबत फोटो व्हायरल झाला आणि मग नेत्याला राजीनामा मागतात अशा पद्धतीचे जे काही आपल्याला सांगितलं जात होतं तसे ते संबंध नाही आहेत. धनंजय मुंडेंनी सुद्धा वारंवार वाल्मिक कराड हे माझी व्यक्ती आहे, माझ्या जवळचे आहेत अशा पद्धतीची विधानं या हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडला अटक झाल्यानंतर सुद्धा केली होती, हे आपल्याला लक्षात ठेवावं लागणार आहे. म्हणजे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे केवळ कार्यकर्ता आणि नेते असे नाही आहेत, तर अनेक पुरावे असे आहेत. अंजली दमानिया यांनी दिलेले पुरावे असतील किंवा सुरेश धस यांनी दिलेले पुरावे असतील, त्या पुराव्यातून ही गोष्ट सिद्ध होते की वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये व्यावहारिक संबंध आहेत, ते पार्टनर आहेत अनेक गोष्टींमध्ये, कौटुंबिक संबंध आहेत आणि अतिशय जवळचा व्यक्ती म्हणून सुद्धा वाल्मिक कराड यांचा उल्लेख केला जातो धनंजय मुंडे यांच्या संदर्भात. धनंजय मुंडेंच्या संपर्क कार्यालयाची संपूर्ण जबाबदारी जेव्हा ते मंत्री होते त्यावेळी सुद्धा वाल्मिक कराडांकडे होती. म्हणजे एक FIR आहे ती सध्या व्हायरल होते, ज्यामध्ये धनंजय मुंडेवर कुणीतरी आक्षेपार्ह टिप्पणी केली होती, त्यावेळी फिर्यादी म्हणून वाल्मिक कराडचं नाव होतं, ज्यामध्ये सांगितलेलं होतं, त्यामध्ये एक स्पेसिफिक मेन्शन केलेलं आहे की मी धनंजय मुंडे यांच्या संपर्क कार्यालयाचं काम बघतो, म्हणजे धनंजय मुंडेंचं संपर्क कार्यालय चालवणारा व्यक्ती आहे, त्याच्यावर खुनाचा आरोप झालेला आहे, तो खुनाचा मुख्य सूत्रधार म्हणून बघण्यात आलेला आहे, त्याला आरोपी करण्यात आला आहे, चार्जशीटमध्ये त्याचं नाव आहे, त्याच्या विरोधात पुरावे आहेत, कॉल रेकॉर्डिंग आहे, संतोष देशमुखांची हत्या करण्याचा आदेश तो व्यक्ती देतोय आणि अशी व्यक्ती आपल्या जवळ असताना धनंजय मुंडे यांना तिथे का सहआरोपी करावं म्हणजे का करू नये असा प्रश्न विचारण्यात येतोय. म्हणजे वाल्मिक कराड हा खुनाचा मुख्य आरोपी आहे हे जवळपास निश्चित झालंय, पण वाल्मिक कराडच्या वरती कोणता आका होता हे सुद्धा आता याचा तपास करावा लागणार आहे. त्यासाठीच धनंजय मुंडेंचा राजीनामा मागण्यात येतोय. आणि त्यानंतर अजून जो दुसरा आरोप करण्यात येतोय म्हणजे वाल्मिक कराडांच्या संदर्भात हे संपूर्ण प्रकरण जर आपण लक्षात घेतलं तर ते होतं आवादा कंपनीला खंडणीच्या संदर्भातलं, खंडणीची मागणी, त्यामध्ये संतोष देशमुख यांचं मध्ये येणं आणि त्यानंतर संतोष देशमुखांची हत्या, म्हणजे ही संपूर्ण घटना जी फिरते आहे ती आवादा कंपनी जी आहे त्याच्या खंडणीच्या संदर्भातलं. आता ही खंडणीची मागणी, खंडणीच्या चर्चा या कुठे झाल्या तर या संदर्भात आमदार सुरेश धस यांनी एकदम क्लिअर सांगितलंय की धनंजय मुंडेंच्या सातपुडा बंगल्यावरती, ज्या सातपुडा बंगल्यामध्ये सकाळपासून धनंजय मुंडे आहेत त्या सातपुडा बंगल्यावरती वाल्मिक कराड धनंजय मुंडे यांच्यासोबत तिथे त्याच ठिकाणी आवादा कंपनीकडून खंडणी उकळण्याचा निर्णय झाला. अर्थात खंडणी मागण्याच्या सगळ्या प्रकरणामध्ये सुद्धा धनंजय मुंडे यांचा सहभाग असू शकतो असा थेट आरोप सुरेश धस यांनी केलेला आहे. मग जर ही हत्या जी आहे संतोष देशमुखांची, त्या हत्येला कारण आवादा कंपनीची खंडणी असेल तर मग खंडणी मागणारे धनंजय मुंडे हे दोषी नाहीत का, हा देखील सवाल विचारण्यात येतो आहे. सवाल तर अजून आहेत, म्हणजे जी चार्जशीट मधले जे फोटोज काल व्हायरल झाले ते सर्व फोटोज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पाहिले होते, यांच्याकडे ते होते अशा पद्धतीचे आरोप करण्यात येत आहेत. त्यांना माहिती होतं. मग इतके निर्घृण हत्या करतानाचे मन विचलित करणारे जे फोटोज आहेत ते जर मुख्यमंत्र्यांकडे होते, गृहमंत्र्यांकडे होते, उपमुख्यमंत्र्यांकडे होते, तर इतके दिवस धनंजय मुंडे यांचा राजीनामा का घेतला गेला नाही? बरं जाऊ द्या, देर आहे दुरुस्त आहे असं म्हणत त्यांचा राजीनामा आज घेताय ते खरं आहे, पण या संपूर्ण प्रकरणामध्ये एक निष्पक्ष चौकशी व्हावी यासाठी पुन्हा एकदा धनंजय मुंडेंची चौकशी करण्यात येईल का, त्यांना या संदर्भात सहआरोपी करण्यात येईल का, याकडे लक्ष ठेवावं लागणार आहे. चार्जशीटमध्ये सप्लिमेंटरी चार्जशीट दाखल करण्याचा SITने अधिकार जो आहे आपला अबाधित ठेवलेला आहे, सुरेश धसांनी सुद्धा सांगितलेला आहे. म्हणजे या प्रकरणामध्ये आता जी चार्जशीट दाखल केलेली आहे ज्यामध्ये आरोपी क्रमांक 1 वाल्मिक कराडला करण्यात आलेला आहे, त्या चार्जशीटमध्ये सप्लिमेंटरी चार्जशीट दाखल करून या संपूर्ण प्रकरणामध्ये जर मंत्री धनंजय मुंडे यांचा सहभाग असेल, जर त्यांच्या इशाऱ्यावर हे सगळं जर होत असेल तर त्यांना देखील आरोपी करण्यात यावं अशी मागणी सुरेश धस आणि त्यांच्या इतर लोकांनी, देशमुखांच्या कुटुंबियांच्या संदर्भातली जी लोकं आहेत, जे आंदोलनाचं नेतृत्व करतात त्या लोकांनी सुद्धा केलेली आहे. म्हणून फक्त राजीनामा नाही, आता खुनाचा गुन्हा देखील त्यांच्यावर दाखल होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येते आहे. पण या संदर्भात काही पुरावे असणं गरजेचं आहे. या संदर्भात जे पुरावे आहेत ते SIT कडे आहेत का, SIT या संदर्भात एक निष्पक्ष चौकशी करेल अशी आता अपेक्षा आहे. कारण धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्यानंतर कुठलाही प्रभाव जो म्हणतोय तो या तपास यंत्रणेवर राहणार नाही आहे त्यांचा. म्हणून एक निष्पक्ष तपास होऊन जर यामध्ये मुंडे दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई व्हावी अशीच मागणी संपूर्ण महाराष्ट्रातून होते आहे. धन्यवाद.